चला. Okay, yesterday we had seen the subtraction words, word problems M C Qs in Marathi language. Today we will go ahead and we'll see in English. Come on. The first M C Q question is Riya had seventy-eight apples. रियाकडे किती ॲपल्स होते? seventy-eight.
Seventy-eight.
She sold thirty-five.
Forty-eight. Forty. Thirty-five.
thirty-five. तिने काय केले की Thirty-five विकले.
Forty-eight.
How many apples are left? किती उरले आता तिच्याकडे?
Forty.
नाव Okay, बघूयात आता, check करू.
Forty-three. Option Option number A.
बघूयात आता. मग या ठिकाणी आपल्याला सबट्रॅक्शन आपण ऍक्च्युअल करूयात. आता एक एक जण बोलेल आज.
Option number A.
आता ऐका, आता एक एक जण आपण बो-, बोलूयात.
Forty-three.
आपण साई घोडकेकडे जाऊयात आज. साई घोडके, आवाज येतोय का? चला साई, आवाज येतोय का? बघा साई घोडके, आवाज येतोय का? हा हा, चला आता ही सबट्रॅक्शन आपल्याला करायची आहे.
Yes.
बघा, Riya had seventy eight apples. तिच्याकडे सेव्हन्टी एट Apples होते.
Forty-three.
तिने थर्टी फाय ॲपल्स सोल्ड केलेले आहेत, विकलेले आहेत. मग आता तिच्याकडे किती शिल्लक राहिले?
Forty-three answer.
Eight minus five किती येईल आता?
Three. Three.
And seven minus three is equal to
Four.
four. मग आन्सर किती आलं? Forty three.
Option number A. Option number A. Option number A.
Good. चला आता पुढे जाऊयात.
Option number A.
मग a library had six hundred fifty books. एका लायब्ररीमध्ये सिक्स हंड्रेड फिफ्टी बुक्स होते.
Two hundred seventy five books were borrowed. आणि मग दोनशे पंच्याहत्तर जे पुस्तकं आहेत म्हणजे टू हंड्रेड सेवन्टी फाय हे बॉरो करण्यात आले होते, म्हणजे हे थोडक्यात हे उसने दिले. मग आता how many books are left, किती राहिले? आता आपल्याला सबट्रॅक्शन करायचे आहे. आपण आता आता कोणाला घ्यायचं आज बघूयात तुमच्यापैकी. आता महारुद्र कुठे? चला, आवाज येतोय का?
Yes.
Good. आता चला सबट्रॅक्शन करा. मग झिरो मधून फाय मायनस होतात का? बाकीच्यांनी आता बोलू नका, ज्यांना येते जे बोलतात रोज ते थोडंसं आजच्या दिवस थांबा, आणि जे बोलत नाहीत अशांना आज पुढे येऊ द्या. हम्म. चला झिरो मायनस फाय, झिरो मधून फाय मायनस होतात का? याला किती धरू मग?
Ten.
Good. याला टेन करूयात आणि मग याच्यातला वन कमी होईल, म्हणजे हे फोर होतील. आता टेन मधून फाय मायनस करा,
Five.
Five. आता फोर मधून सेवन मायनस होतात का?
No.
मग या फोरला किती धरूयात आता कन्सिडर करायचं?
No. No.
व फोर्टीन. म्हणजे कोणाकडून वन घेतला हा? या सिक्स मधून वन घेतला म्हणजे ते बनले फाय.
No.
आता फोर्टीन मधून सेवन मायनस झाल्यावर किती येईल?
Seven.
Good,
Seven. Seven. Seven.
सेवन. आणि फाय मधून टू गेल्यावर किती राहतील आता?
Three. Three.
Three hundred seventy five.
Five.
Option number A. Number next.
Option.
Good. आता नंबर नेक्स्ट. आता दुसरा बघूयात पुढे कोण आहे. चला शिवरुद्र घोडकेकडे जाऊयात. शिवरुद्र, आवाज येतोय का?
Mm.
गुड. बघा, a farmer grew one thousand two hundred fifty kilogram of rice. म्हणजे एका शेतकऱ्यानं शेतामध्ये एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम राईस काय केलं त्यानं, म्हणजे धान्य थोडक्यात आपण म्हणू तांदूळ.
कुठे sir?
Wait wait. चला, एका शेतकऱ्याने मग बाराशे पन्नास किलोग्रॅम राईस त्यानं शेतामध्ये त्यानं धान्य मिळवलेलं आहे, उत्पन्न त्यानं काढले. He sold eight hundred twenty five kilogram. Eight hundred twenty five मांडून घ्यायचे अशा पद्धतीनं. आता थ्री इकडे थ्री आहेत, इकडे फोर डिजिट आहेत, मग इकडे थ्री डिजिट खाली थ्री डिजिट मांडायचे. इथं थाउजंड प्लेसवरती झिरो लिहायचा कारण तिथे संख्या नाही. मग आता सबट्रॅक्शन करायची आहे.
Zero.
चला सांगा, झिरो मधून फाय मायनस होतात का?
Nine.
मग झिरोला किती धरू आता?
No.
इथं किती करावं लागतील? टेन. आणि वन बॉरो घेतला आपण कोणाकडून? या फाय कडून, म्हणजे इकडे बनले four. So now ten minus five, ten minus five is equal to
Ten. One.
five. Four minus two is equal to four minus two is equal to two.
Five.
Two minus eight, two मधून बघा आता टू मायनस एट म्हणजे याला मग काय करायचं, हे पूर्णच संख्या घेऊ आपण ट्वेल्व.
Two. Two.
ट्वेल्व मधून एट जातात. व्हॉइस बंद करा, व्हॉइस बंद करा सर्वांनी,
सर, आवाज अडकत येतोय.
व्हॉइस बंद करा. डबल डबल आवाज येतो मला तुमचा. हा, आता बघा इथे फोर मधून टू गेल्यानंतर इथे टू राहतात. आता टू मधून एट वजा होत नाहीत किंवा मायनस होत नाहीत, तर टू ला मग इथे काय करावं लागेल, याला ट्वेल्व धरायचं आणि याच्यातला वन कमी करायचं, zero. Twelve minus eight is equal to four and zero minus zero is equal to zero.
Four. Zero.
Four hundred twenty five answer number, option number A four hundred twenty five.
Four Four hundred twenty-five.
Okay, there were ninety two chairs in a hall. बघा एका हॉलमध्ये नाईन्टी टू कुणीतरी जॉईन झालं तर हां, एका हॉलमध्ये नाईन्टी टू चेअर्स होत्या. मग नाईन्टी टू लिहून घ्या. Thirty eight chairs were broken. त्यातल्या थर्टी एट चेअर्स काय झाल्या? ब्रोकन म्हणजे तुटल्या, फुटल्या. How many good chairs remain? मग चांगल्या खुर्च्या किती राहिल्या? सबट्रॅक्शन करूयात. आता कोणाला घ्यायचं? थांबा थांबा.
चला कार्तिक बजगुडे, आवाज येतो का?
Yes.
Good. आता आपल्याला ही सबट्रॅक्शन करायची आहे. बघा, नाईन्टी टू चेअर्स होत्या एका हॉलमध्ये, सॉरी इथं नाईन्टी टू होत्या, आपण मी इथं नाईन्टी एट लिहिले लिहिण्यात आलेले आहेत. बघा आता इथं नाईन्टी टू करूयात. नाईन्टी टू चेअर्स आहेत आणि मग इथं थर्टी एट चेअर्स त्यातल्या काय झाल्या, ब्रोकन झाल्या, म्हणजे फुटल्या.
Sixty.
आता मग चांगल्या चेअर किती राहिल्या, आपल्याला आता सबट्रॅक्शन करायचे आहे. कमॉन, मग आता कशी करणार? टू मधून एट मायनस होतात का बघा.
विचारते.
Option number A.
नाही.
Option number A, परंतु आपल्याला प्रत्यक्षात काढावं लागेल.
No.
आता बघा, टू मधून माय एट मायनस होणार नाहीत, मग या टू ला किती कन्सिडर करूयात आपण सांगा?
One two two
Twelve.
twelve.
Sir, yes.
twelve. Twelve. मग याला ट्वेल्व करण्यासाठी म्हणजे हा जो वन आपण इथे लावलेला आहे तो कोणातून कोणाकडून बॉरो केला?
Twelve मधून एट गेले.
Sir, nine.
या नाईन मधून. मग नाईन मधून वन मायनस करायचा, तो म्हणजे
Nine. Sir, nine. Nine.
Nine कोण घेतले?
eight उरतात. मग आता
किती झाले? एट झाले.
ट्वेल्व मधून एट मायनस करायचे आहेत.
हा.
Twelve minus eight is equal to
Sir, four. Four.
four and eight minus three is equal to
Four. Four.
Eight मधून
five. Voice बंद करा सर्वांनी. ऐका, सर्वांनी व्हॉइस बंद करा. ज्याला सांगितलंय ना आता फक्त त्यानंच तुम्ही, मी सांगतोय तुम्हाला काय, तुम्ही ऐकून घ्या. ज्याला सांगितलंय ना फक्त त्यानंच व्हॉइस त्याचा ओपन ठेवा, बाकीच्यांनी व्हॉइस बंद करून टाका. गोंधळ नको. सगळ्यांचा आवाज एकत्र आला तर ते आवाज ऐकू सुद्धा वाटत नाही, माहिती का तुम्हाला? कारण हां, तर बघा ऑप्शन नंबर ए आहे ते म्हणजे अँसर is fifty four. ज्यांना समजतंय त्यांनी थोडंसं सांगा, थोडं थांबा. ज्यांना येतंय त्यांनी, आणि ज्यांना सगळ्यांना येतंय हे, परंतु प्रॅक्टिस सगळ्यांची झाली पाहिजे.
अभ्यास करीत होती बस खाली. मांजरी.
व्यवस्थित बघा. आता चला नेक्स्ट प्रॉब्लेम आपण घेऊयात. एका एक
Sir, screen दिसत नाही.
दिस दिसेल, एक मिनिट थांबा, नेटवर्क कमी जास्त होतंय. चला आता घेऊयात. जे छोटे मुलं आहेत ना त्यांना थोडंसं बोलू द्या. तुम्ही आता जे सेकंड थर्डच्यांना माहीत झालेलं आहे, जे फर्स्टला आहेत त्यांनाही ही प्रोसेस थोडी समजू द्या. चला आता अंश शिंदे,
सर, स्क्रीन दिसत
हा दिसेल दिसेल, थोडं पेशन्स ठेवा, आता दिसेल. हा हा चला Ansh Shinde.
Yes.
Yes, okay. A box had, बाकीच्यांनी आता बोलू नका, गोंधळ करू नका, शांततेनं बघा. आपल्याला प्रोसेस करून कशी कशी प्रोसेस होती ती एकदा समजून घ्यायची.
नाही.
आता दिसते का बघा,
नो.
बाकीच्यांना दिसते का?
Yes. Yes.
हा, थोडा नेटवर्कचा नेटवर्कचा इश्यू असेल.
Yes.
Okay, हा बघा, a box had five hundred pencils, म्हणजे एका बॉक्समध्ये फाय हंड्रेड पेन्सिल्स आहेत किंवा होत्या. मग one hundred ninety eight pencils were given to students.
दिसेल. बंद कर.
One hundred ninety eight pencils were given to students. मग त्यातल्या फाय हंड्रेडमधील एकशे अठ्ठ्याण्णव म्हणजे one hundred ninety eight pencils काय केल्या या विद्यार्थ्यांना दिल्या.
दिसत नाही.
वेट, थोडंसं थांबा, तुमच्याकडे नेटवर्क कमी असेल, थोडं थांबा, समजून घ्या, फक्त ऐका थोडंसं. हां बघा, तर एका बॉक्समध्ये आपण पाहिलेलं आहे की पाचशे पेन्सिल होत्या, one hundred ninety eight pencils आपण स्टुडंट्सला दिलेल्या आहेत. आणि मग how many pencils are left, आता शिल्लक किती राहिल्या? तर अंश शिंदेला दिसतंय का आता स्क्रीन?
सर सर अंश शिंदे जॉईन नाही झाला, मी त्याच्या क्लासवर जॉईन झाले.
हां,
आरक्षा शिंदे.
आरक्षा जॉईन झाली का? तो कुठं गेला?
झोपला सर.
अरे बापरे, इतक्या लवकर झोपलाय. बर ठीक आहे मग. हा तू सांग मग आता. हां चला, तर बघा फाय हंड्रेडमधून आपल्याला one hundred ninety eight minus करायचे आहेत. तर मग आता आपण काय करूयात, झिरोमधून एट जातात का? नो. तर मग झिरोला किती कन्सिडर करावं लागेल? एक वन बॉरो घ्यावा लागेल इकडच्या अंकाचा.
Option number B.
थोडं थांबा, ऑप्शन नंबर बी येते का, ए येते का, सी येते का, डी येते बघायला. बघा आता मग इथे आपण काय करायचं आहे, या ठिकाणी आपण पाहतोय बघा की टेन केलेला आहे. तर टेन कुठून बॉरो केला? या झिरो मधून बॉरो करायचा आहे. झिरोला मग सुद्धा आपल्याला
स्क्रीन दिसत नाही.
अ, शिवम, नेटवर्क येईल तुझ्याकडे, थोडं थांब. बाकीच्यांना दिसते पण तुला दिसत नाही, म्हणजे याचा अर्थ तिकडे नेटवर्क कमी आहे. हं? थोडंसं वेट कर, हा, दिसेल. हा, नाही थोडं बाजूला ये, बाहेर ये थोडं. टेन मायनस एट, पण हे टेनसाठी वन बॉरो केलेला आहे आपण या झिरोमधून. मग झिरो म्हणजे इथं पुन्हा आणखी काय करायचा, इथं टेन असणार, मग त्याच्यातला पुन्हा वन कमी होणार, तो म्हणजे इथे नाईन असेल.
Two.
आणि मग परत यातला एक कमी करावा लागेल आपल्याला, तो असेल फोर. म्हणजे याला नाईन करण्यासाठी, म्हणजे याला टेन बनवायचं आहे आणि मग पुन्हा या टेनमधून आपल्याला वन इकडे दिलेला आहे आपण, म्हणजे म्हणून मग हे नाईन आता बनलेलं आहे. तर आता आता आपल्याला सबट्रॅक्शन इझी जाईल. Ten minus eight is equal to two, nine minus nine is equal to zero and four minus one is equal to three.
Zero.
मग आता Answer किती आलं मला सांगा.
Three. Number three.
Option number A आलं. पुन्हा आणखी ऑप्शन नंबर तुम्ही,
Option number eight.
हां चला थोडं थांबा आता. आपण आता काय करूयात, चला आपण मस्के आवाज येतोय का तुला? येतो ना?
Yes.
Good.
Yes.
A shopkeeper had, एका दुकानदाराकडे बघा किती रुपये होते बघूयात. वन थाउजंड टू हंड्रेड म्हणजे आपण बाराशे रुपये म्हणतो, एक हजार दोनशे. मग त्यानं काय केले, ही स्पेंट, खर्च केले. कशाला? त्यानं माल आणण्यासाठी, गुड्स. बघा आता इथं एक शब्द आहे गुड्स, हे निघलाय म्हणून विषय सांगतो आता. G double O D, good, good म्हणजे चांगला, परंतु G double O D S असं कधी जर पाहायला मिळालं तर ते गुड्स असतं आणि त्याचा अर्थ असतो माल.
Good.
माल म्हणजे सामान असतं ना, त्याला गुड्स म्हणत असतो आपण. तुम्ही जर कधी टेम्पो वगैरे पाहिले, मोठ्या मोठ्या ट्रका वगैरे पाहिल्या, तर त्यांच्यावर असे दोन शब्द लिहिलेले असतात बघा, गुड्स कॅरियर.
बघा, म्हणजे हे गुड्स तिथं याचा अर्थ चांगला नाही हा.
सर दिसत नाही.
गुड्स गुड्स कॅरियर म्हणजे काय असतं, तर माल वाहतूक करणारी ती गाडी, म्हणून मग त्याला गुड्स कॅरियर म्हणतात. तर बघा, तर इथं गुड्स या शब्दाचा अर्थ आहे तो म्हणजे माल. मग सातशे पन्नास रुपये, सॉरी पंच्याऐंशी रुपये, seven hundred eighty five rupees त्यानं काय केलेले आहेत, गुड्सवरती स्पेंड केलेले आहेत, खर्च केलेले आहेत.
सर स्क्रीन दिसत नाही.
अजून नाही दिसत? कोणाकोणाला नाही दिसत? सगळ्यांना दिसते, बाकीच्यांना?
सर मला दिसत.
बस बस बस.
बस बस बस.
ज्यांना आता दिसते ना त्यांनी
ज्यांना आता दिसते ना त्यांनी
व्हॉइस बंद करा, डबल डबल आवाज येतो मला.
व्हॉइस बंद करा.
हां, बघा आता ज्यांना दिसत नसेल त्यांनी लेफ्ट होऊन परत एकदा जॉईन करा, मग दिसेल. आणि ज्यांना दिसते त्यांनी लक्ष द्या. ठीक आहे. तर बघा यामधून आपल्याला आता काय करायचं आहे, नीट लक्ष द्या. हां, झिरो मधून आपल्याला फाय मायनस होतात का बघायचे, नाहीत होत. मग
सर दिसती.
दिसती सांगू नका, दिसणाऱ्यांनी मध्ये मध्ये बोलायचं नाही बिलकुल. आपण आता कॉन्सन्ट्रेट झालेले असतात समजून, ज्याला सांगतोय आपण, बाकीचे इतर विद्यार्थी थोडं थांबतच जा, जरी दिसली तरी. दिसलेली सांगायची गरज नाही, नाही दिसलेली सांगू शकतात. बघा आता झिरो मधून फाय आपल्याला मायनस करायचे आहेत, मग फाय होणार नाहीत मायनस, मग याला आपण टेन कन्सिडर करणार आहेत. आणि मग याला टेन आपण याला घेतलंय म्हणजे इकडं वन घेतलाय बॉरो करून, कोणाकडचा, या टेन कडचा. म्हणजे हे टेन पुन्हा म्हणजे हा झिरो आहे, परंतु इथं झिरो असल्यामुळे आपण त्याला टेन कन्सिडर करावं लागेल. आणि मग त्याच्यातला वन इकडे आपण दिला, मग हे पुन्हा नाईन उरतात. आणि याला नाईन धर केल्यामुळं मग याच्यातला पुन्हा वन आपण तिकडे दिलेला आहे, म्हणजे इकडचे. म्हणून मग आता पुढे जाऊया. बघा टेन मायनस फाय, फक्त मस्के सांगणार मला, किती राहिले बाळा सांग. चला
Five.
good, ten minus five five. आता नाईन मायनस एट किती राहिले?
One.
Good.
One.
आता one minus seven, one minus seven, one मधून आता सेवन जातात का?
One.
नो. मग या वनला आपण परत एकदा इलेव्हन कन्सिडर करावं लागेल आणि इकडचा वन तिकडे दिला म्हणजे इथं झिरो झाला तो. मग इलेव्हन मायनस सेवन सांगा आता, इलेव्हन मधून सेवन गेले, खाली किती राहिले?
Four. One.
Four. Very good.
Four.
आणि मग झिरो झिरो मायनस झिरो, इथं काय नाही म्हणजे झिरो लावू शकतो आपण.
Four.
झिरो मधून झिरो गेले, खाली किती राहिले?
Option number
Option number A four hundred and fifteen.
Option number A. Option number A.
Good. तर अशा पद्धत, तर सर्वांना समजलं का आता?
Option number A. Yes. Yes, sir. Yes.
Good. आता उद्या आपण ऐका, उद्या आपण व्हॉट्सअप वरती सोडून घेणार आहोत.
Yes, sir. Yes. Yes, sir.
तुम्ही उद्या जॉईन होताना नोटबुक आपली जवळ ठेवायची. मी क्वेश्चन टाकणार, असा मराठीत टाकेल किंवा इंग्लिशमध्ये टाकेल, तर तो त्याचा अँसर तुम्हाला असे चार ऑप्शन देणार. तुम्ही ए बी सी डी प्रमाणे त्याचा अँसर तुम्हाला देता आलं पाहिजे. आणि आपण व्हॉट्सअपवरती जॉईन होणार आहोत उद्या. समजलं का? व्हॉट्सअपवरती आपल्याला अँसर देता आले पाहिजेत. मग तुम्हाला कोणतंही देईल मी, मग त्याच्यामध्ये कधी या पद्धतीनं देईल, वर्ड प्रॉब्लेम देईल, तर कधी अंक देईल असे डायरेक्ट सो सोडवायला, तर ते सुद्धा सोडवता आले पाहिजे वजाबाकी. सर्वांना समजलं का आता?
Yes. Yes, sir.
Okay, तर मग या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you so much.
Yes, sir. Yes, sir. Yes.